नमस्कार, मी सोनल तांबे. आजच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. शेका पक्षाकडून खालापूरमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे, मतदारांच्या दाव्याने शिवसेनेच्या खोट्या प्रचाराचा बुरखा फाटल्याची चर्चा. अन्यथा पुन्हा कधीच मतं मागायला येणार नाही, खासदार सुनील तटकरे यांची जाहीर घोषणा. मतदारांनी संधी दिली तर प्रभागातील मूलभूत समस्या सोडवणार, राष्ट्रवादीच्या उमेदवार गौरी गावडे यांची ग्वाही. शिवरायांवर शाई फेकल्याचे पडसाद, संतप्त शिवसैनिकांनी कर्नाटकच्या गाड्या फोडल्या. नवी मुंबईतील शेतकरी विद्यालयाचे अठरा विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह. सलग दुसऱ्या वर्षी कोरोनाच्या संकटामुळे चौलची यात्रा रद्द. रसायनी पोलिसांची एकाच वेळी तीन गावठी हातभट्टीवर धाड. बैलगाडा शर्यतीसाठी परवानगी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांकडून जल्लोष. गवंडी काम करणाऱ्या आई वडिलांना पोराने घडवली हेलिकॉप्टरची सफर. हरिनामाच्या गजरात मोहपाडा येथे श्री दत्त जयंती सोहळा साजरा. शेका पक्षाने खालापूरमध्ये विकास कामेच केली नाहीत असा आरोप शिवसेनेकडून केला जात असताना संतोष जंगम आणि शिवानी जंगम यांनी मोठ्या प्रमाणावर कामे केल्याचा दावा मतदारांकडून केला जात असल्याने शिवसेनेकडून सुरू असलेल्या खोट्या प्रचाराचा बुरखा फाटला जात असून शेका पक्षाच्या उमेदवारांची विजयाकडे घोडदौड सुरू झाली आहे.
खालापूर नगरपंचायतीची निवडणूक शिवसेनेने प्रतिष्ठेची केली आहे. आमदार महेंद्र थोरवे स्वतः प्रचारात असून नेत्यांची मोठी फौज शेका पक्षाचा पराभव करण्यासाठी मैदानात उतरल्याचे चित्र आहे. शिवसेनेने मोठी ताकद लावली असताना शिवानी जंगम आणि संतोष जंगम हे एकाकीपणे शिवसेनेला कडवी लढत देत आहेत. गेल्या पाच वर्षात मोठ्या प्रमाणात विकासकामे करूनही शिवसेनेकडून विकासकामे झाली नसल्याचा आरोप होत असताना मतदारांकडूनच शिवसेनेच्या आरोपांना प्रत्युत्तर दिले जात असून विकासकामे झाल्याचा दावा केला जातोय.
संतोष जंगम आणि शिवानीताई यांनी आम्हाला सगळी म्हणजे पाण्याची सोय, लाईटीची सोय, सगळं म्हणजे असं दोन टाक्या बसवून दिल्या, पाणी पाण्याची प्युअर ब्लॉक बसवले सगळीकडेच, म्हणजे सगळी सगळी सोय केली हो आम्हासाठी. सकाळी संध्याकाळी दोन टाईम पाणी भरायला लागतं ना, म्हणजे आमचं डोक्यावरचं पाणी उतरलं त्याच्यामुळे.
श्री संतोषभाई जंगम ह्यांनी आमच्या गावातली खूप कामे केली आहेत. नळ बसवले आहेत, रस्ते बनवले, सिलेंडर दिले, लाईटी बसवल्या आहेत. ते भाईंचं उपकार आम्ही ग्रामस्थ विसरू शकत नाही.
शेका पक्षाने खालापूरमध्ये विकास कामेच केली नाहीत असा आरोप शिवसेनेकडून केला जात असताना संतोष जंगम आणि शिवानी जंगम यांनी मोठ्या प्रमाणावर कामे केल्याचा दावा मतदारांकडून केला जात असल्याने शिवसेनेकडून सुरू असलेल्या खोट्या प्रचाराचा बुरखा फाटला जात असून शेका पक्षाच्या उमेदवारांची विजयाकडे घोडदौड सुरू झाली आहे.
Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Pali शहर खऱ्या अर्थाने विकासाचं मॉडेल व्हावं, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण व्हावं, येथील सामान्य नागरिकांचं जीवनमान उंचवावे या प्रामाणिक हेतूने येत्या काळात लोकाभिमुख योजना तसेच विकासाला चालना दिली जाईल. विकासाचा दिलेला प्रत्येक शब्द कृतीत उतरवू, अन्यथा पुन्हा पालीत कधीच मते मागायला येणार नाही, असे प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी जाहीरपणे केले आहे.
पालीत नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून खासदार सुनील तटकरे यांची शेकाप राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवारांसाठी धडाकेबाज सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे देशाचे नेते शरद पवार यांच्याप्रमाणेच आमचे नेते वसंतराव ओसवाल यांची विकासात्मक दूरदृष्टी व्यापक आहे. त्यांनी पाली गावाच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून पाणी साठवण टाक्या निर्माणासाठी विशेष पुढाकार घेतला, हे कौतुकास्पद आहे. तालुक्यात सर्वाधिक विकास कामे, लोककल्याणकारी योजना राष्ट्रवादी आणि शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून झाल्या आहेत, असे खासदार तटकरे यांनी ठणकावून सांगितले.
दोन हजार बावीस साल हे पालीकरांचं आहे. एकवीस साल हे गेलं, बावीस साल हे पालीकरांचं विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो आहे. जे जे आज आम्ही या ठिकाणी बोललो याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची कमतरता राहिली तर वसंतराव, आज तुम्ही माझे ज्येष्ठ नेते आहात, तुमच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय की परत पालीगावमध्ये मतं मागण्यासाठी सुनील तटकरे येणार नाही. शब्दाची बांधिलकी घेऊन काम करणं आणि लोकांच्या मनामध्ये असलेला विश्वास अधिक दृढ करणं आणि नवीन नवीन योजना ज्या नगरपंचायतीच्या माध्यमातून आपल्याला काढणं येणं शक्य असेल, मग ती सुसज्ज इमारत असेल, काही व्यापारी संकुल असतील, क्रीडा संकुल असतील, महिलांच्यासाठी जिम्नॅशियम असेल, तरुणांच्यासाठी वेगळं जिम्नॅशियम असेल, अन्य काही ज्या ज्या काही नाट्यगृह असेल, आणि या शहरामध्ये सुद्धा नाट्यप्रेमी रसिक खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. या साऱ्याची आवश्यकता शहरामध्ये आवश्यकच असते. या सगळ्या कामाला गती देण्याचं काम आम्ही पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करू.
धम्मशील सावंत, संवाद मराठी लाईव्ह, पाली.
महडचा मोठ्या प्रमाणात विस्तार झाला असून गावालगत मोठी वसाहत उभी राहिली आहे. हा सर्व परिसर प्रभाग क्रमांक सतरा मध्ये येत असून या भागात आजही अनेक समस्या आहेत. आपल्याला मतदारांनी संधी दिली तर प्रभागातील मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करण्याची ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार गौरी राजेश गावडे यांनी दिली आहे.
खालापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. अष्टविनायकापैकी एक असलेल्या महडमधून राष्ट्रवादी काँग्रेसने श्वेता संतोष गुरव आणि गौरी राजेश गावडे यांना उमेदवारी दिली आहे. गौरी गावडे प्रभाग क्रमांक सतरामधून निवडणूक लढवत आहेत. महड गावालगत झालेल्या नवीन वसाहतीचा मोठा भाग या प्रभागात आहे. नव्याने वसाहत निर्माण झाली असली तरी अजूनही या परिसरात मूलभूत सुविधांची वानवा असून आपल्याला मतदारांनी संधी दिली तर प्रभागातील मूलभूत प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करण्याची ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार गौरी राजेश गावडे यांनी दिली आहे.
रस्ते, सांडपाणी, विजेचे प्रश्न, परत मला यांनी निवडून दिले तर मी हे जे प्रश्न सोडवीन.
राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस हनुमंत पिंगळे आणि खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जात असून मतदारांचा प्रतिसाद पाहता गौरी गावडे यांचा विजय निश्चित असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Bengaluru येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर शाई फेकल्याच्या घटनेचे पडसाद मिरजेमध्ये उमटले. सकाळी संतप्त शिवसैनिकांनी बस स्थानक परिसरात एकत्र येऊन कर्नाटकला जाणाऱ्या गाड्या फोडल्या.
या परिसरात असलेले कर्नाटक अक्षरातील बोर्डही शिवसैनिकांनी दगड मारून पाडले. चंद्रकांत मैकुरे, विजय शिंदे, महादेव हुलवान, अतुल रसाळ, पप्पू शिंदे, गजानन मोरे, दिलीप नाईक, प्रकाश जाधव, किरण कांबळे यांना मिरज गांधी चौकी पोलिसांनी घटनास्थळावरून ताब्यात घेतले. कर्नाटकमधून आलेल्या तीन गाड्या शिवसैनिकांनी फोडल्या. तोहिद मुल्ला, संवाद मराठी LIVE, सांगली.
नवी मुंबईत कोरोनाबाबतची धक्कादायक माहिती समोर आली आहे. घनसोलीतील शेतकरी विद्यालयातील अठरा विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह आढळले. मागील तीन दिवसात आठशे विद्यार्थ्यांच्या कोरोना चाचणीत अठरा विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह आढळले आहेत.
कतारहून आलेल्या व्यक्तीचा कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह आला, मात्र त्यांचा मुलगा कोरोना पॉझिटिव्ह निघाला. हा मुलगा घरात न थांबता शाळेत गेल्याने इतर विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह झाले असल्याचे शाळा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. सर्व विद्यार्थ्यांना वाशी येथील कोविड सेंटरमध्ये ठेवण्यात आले आहे. सर्वांची तब्येत उत्तम आहे.
एकंदरीत आहे ना, आमच्याकडे आम्ही पूर्णपणे प्रिकॉशन घेऊन आणि कोरोनाचे सर्व नियम वगैरे पाळून, सर्व शासनाने दिलेल्या एस ओ पीचे पालन करून आम्ही व्यवस्थितपणे शाळा सुरू केलेली होती आणि केलेली आहे. परंतु आमचे एक विद्यार्थी त्याचे पालक बाहेरगावाहून आल्यानंतर, कतारहून आल्यानंतर ते पालकच त्या ठिकाणी त्यांनी टेस्ट केली आणि त्यांचा जो मुलगा होता, इयत्ता अकरावीमध्ये शिकत होता, तो मुलगा त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आला आणि त्यांनी टेस्ट बाहेर केलेली होती आणि तो पॉझिटिव्ह आल्यानंतर तो शाळेत आला आणि शाळेत आल्यामुळे डॉक्टरांनी पूर्ण आमच्या सर्व अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची टेस्टिंग सुरू केली आणि त्या टेस्टिंगमध्ये मग आमचे काही मुलं पॉझिटिव्ह आले. तरी एकंदरीत बघितलं तर तसा कुठल्याही मुलाला त्रास वगैरे नाही आहे आणि कुठल्या असिम्टॅटिक असे सगळे सगळे कारण त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे असं घाबरून जायचं कारण नाही आहे. सगळी काळजी आमचे पूर्ण शाळा आणि शाळेतील सर्व सहशिक्षक सर्व आम्ही काळजी घेतोच आहे.
मनोज भिंगारडे, संवाद मराठी LIVE, नवी मुंबई.
या बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा संवाद मराठी LIVE.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. अलिबाग तालुक्यातील चौलच्या पर्वतवासी दत्त मंदिराची दरवर्षी होणारी यात्रा यावर्षी कोरोनाच्या संकटामुळे रद्द करण्यात आली आहे. दत्त जयंतीपासून पाच दिवस येथे मोठी यात्रा भरते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य दत्तभक्त दर्शनासाठी येतात. मात्र कोरोनामुळे सलग दुसऱ्या वर्षीही यात्रा रद्द करण्यात आली आहे.
दत्त महाराजांचा पालखी सोहळा साजरा करण्यात आला असून भाविकांना कोरोनाचे सर्व नियम पाळून दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले आहे.
सरकारने जे नियम दिलेले आहेत यात्रा वगैरे का करण्याच्या, त्याचं नियमाचं पालन करून चौल ग्रामपंचायतीच्या हद्दीतील दत्ताची यात्रेची मिरवणूक निघाली. एक पंचवीस तीस माणसांच्या सहकार्याने पालखी दत्त मंदिरच्या इथे मार्गस्थ झालेली आहे. काटेकोरपणे प कोरोनाचं पालन केलं गेलेलं आहे आणि चौलमध्ये ही मोठी यात्रा असते, पण सरकारने नियम सांगितल्यामुळे ही यात्रा रद्द करण्यात आलेली आहे.
मिथुन वैद्य, sanwadmarathilive, Alibag.
Rasayani police ठाण्याच्या हद्दीत शुक्रवारी गैरफायदा गावठी हातभट्ट्यांवर तीन ठिकाणी धाडी टाकून पोलिसांनी गावठी दारूची हातभट्टी उद्ध्वस्त केली. वाशिवलीच्या डोंगराळ भागात सारसई येथे गावठी दारूची हातभट्टी सुरू असल्याची माहिती रसायनी पोलिसांना मिळाली होती.
पोलीस निरीक्षक कैलास दादाभाऊ डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज गुंड आणि गोरक्षनाथ बालवडकर यांच्या पथकाने हातभट्टीवर धाड टाकून अड्डा उद्ध्वस्त केलाय. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
बैलगाडा शर्यतीसाठी परवानगी मिळाल्यानंतर गावोगावी शेतकऱ्यांकडून जल्लोष साजरा केला जात आहे. भुईज येथे बैलगाडी शर्यतीच्या हौशी युवकांनी खोंडाची गुलाल टाकून विजय मिरवणूक काढली.
गजानन जाधव, कल्पेश सूर्यवंशी, महेश खरे, अण्णा निकम, शुभम निकम यांच्यासह अनेकजण सहभागी झाले होते. मिलिंद लोहार, sanwadmarathilive, Satara.
गवंडी काम करणाऱ्या वसंत मगर यांच्या पोराने चक्क त्यांना हेलिकॉप्टरची सफर घडवली आहे. पनवेलमधील आजिवली गावात राहणारे वसंत आणि उषा मगर अनेक वर्षांपासून गवंडी काम करतात. गरीब परिस्थितीत जन्माला आलेल्या उमेश मगर यांनी आई वडिलांचे आकाशात भरारी घेण्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवले आहे.
उमेश शेअर मार्केट व्यवसायात कार्यरत आहे. आई वडिलांना हेलिकॉप्टरमध्ये बसवून त्यांना वेगळा आनंद देण्याचा विचार करून गेल्या सहा महिन्यापासून त्याने यासाठी तयारी सुरू केली होती. आई वडिलांना घेऊन मुंबई ते पनवेल असा हेलिकॉप्टरचा प्रवास करण्यात आला.
पहिली गोष्ट तर मला अ, ही युनिक आयडिया वाटलेली की असं काहीतरी करा म्हणून. ठीक आहे, मी माझ्या वाईफला सांगितले अशा गोष्टी आहेत तशा आहेत, तर ती बोलली ठीक आहे. पहिल्या ह्याच्यामध्ये हो केला तिने. मग मी सहा महिन्यापासून प्लॅनिंग केलेली, म्हणजे की अगोदर मी संतोष पाटील यांना कळवण्यात आलेलं की मला ना इथली परमिशन हवी, कारण की मला माहिती आहे की जर आपण हेलिकॉप्टर वगैरे उतरवतो या गोष्टीची बरंच काय असतं, बरोबर आहे. तर मी त्यांना कॉल केलेला, त्याच्यानंतर त्यांनी आप्पा भागीत नाना भागी यांच्याशी संपर्क साधला, ह्या गोष्टी सहवासात आल्या. त्याच्यानंतर आईवडिलांना नंतर माहीत पडलं की ॲक्च्युअलमध्ये आपला मुलगा असा करतो. त्यांना गावातल्या लोकांकडनं माहीत पडलं की असं ॲक्च्युअलमध्ये होणार आहे. आज जेव्हा ते हेलिकॉप्टरमध्ये बसले आणि जेव्हा तिथनं आम्ही भरारी घेतली आणि अजुलीपर्यंत, मुंबई ते अजुली ही भरारी होती आमची, मुंबई ते अजुलीपर्यंतची. तर आज त्यांना म्हणजे बोलायला आलं नाही, कारण की त्यांचे डोळे अक्षरशः भरून आलेले आहेत.
उंच आकाशातून येताना वसंत मगर आणि उषा मगर यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले होते.
माझं स्वप्न माझं माझ्या मुलानं पूर्ण केलं आणि असं आम्हाला वाटत होतं की आमच्या मुलानं काहीतरी एखादं मोठं काहीतरी करावं, आमची ही इच्छा होती. पण खरं तर माझं स्वप्न होतं की त्यानं इंजिनियर बनावं, पण इंजिनियरापेक्षा बी त्यानं जास्त करून दाखवलं, म्हणजे आमचं स्वप्न होतं.
हे तुम्ही बोला म्हणजे हेलिकॉप्टर काय वाटलं म्हणजे असं वरून येताना?
हेलिकॉप्टरमधून कामं एकदम मस्त आनंद वाटला आम्हाला आणि आम्ही हसी खुशीनं असं एकदम फॅमिली आमची खुशीमध्ये आली तिथून. की असं का वाटलं नाही की असं कधी आपल्याला पाहण्यात येईल म्हणून, पण तो दिवस आज आमचा पूर्ण झाला.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Mohpada आणि शिवनगर ग्रामस्थांच्या बाजारपेठेत असणाऱ्या दत्त मंदिरात श्री दत्त जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन साध्या पद्धतीने करण्यात आले होते. भाविकांनी यावेळी दर्शनाचा लाभ घेतला.
पहाटे काकड आरतीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सकाळी श्री दत्तमूर्ती अभिषेक आणि पूजेचा मान पत्रकार राकेश खराडे आणि रसिका खराडे यांना देण्यात आला होता. ग्रामस्थांच्या वतीने ज्ञानेश्वरी पारायण होऊन श्री दत्त प्रासादिक भजन मंडळाचा संगीत भजनाचा कार्यक्रम झाला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
या बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.